सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनवर कोकण रेल्वे प्रवासी समन्वय आणि संघर्ष समितीनं जनआंदोलन छेडण्यात आलं. कोकण रेल्वेवरील गाड्यांचे अपुरे थांबे, स्थानिक प्रवाशांना मिळणारी दुय्यम वागणूक, अपुरी आरक्षण सुविधा आणि वाढते दर, स्थानिक जनतेच्या मागण्यांकडे सततचं दुर्लक्ष या मागण्यांसाठी हे आंदोलन होत आहे.
मुख्य मागणी काय आहे? गाड्यांना थांबा मिळणं आणि या ठिकाणी रिझर्वेशनचं तिकीट कोटा उपलब्ध होणं ही अत्यंत आवश्यक बाब आहे. आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हक्काचं रेल्वे टर्मिनस व्हावं आणि या रेल्वे टर्मिनस मधून गाड्या सुटाव्यात. आमची गाडी कुठेही मडगावला नेऊन उभी करून ठेवायची नाही. आपल्या गाड्या या सिंधुदुर्गच्या या सिंधुदुर्गामधूनच सुटल्या पाहिजेत. अशासाठी या ठिकाणी प्रयत्न झाले पाहिजेत एवढं सांगतो आणि आपल्याला सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अजिंक्यजी, आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करून खरोखर अधिकारी आले त्यांचे पुन्हा एकदा मी या ठिकाणी आमचे सिंधुदुर्गातले एक नामांकित भजन रत्न आणि आमचे मित्र वर्धेचे सुपुत्र गुंडू सावंत साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले आहेत आणि मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. त्यानंतर राजू भोगटे आंबरड.
या रेल्वे रुळावरून जात असतात, परंतु अशा कितीतरी गाड्या आहेत ज्या रत्नागिरीला थांबतात आणि तिथून डायरेक्ट मडगावला थांबतात आणि मध्ये एकही स्टेशन न घेणाऱ्या सुद्धा गाड्या या रेल्वे रुळावरून धावत आहेत. मुळात पाहिले तर जे कोकण रेल्वे ही कोकणासाठी जी तयार झाली ते कोकणासाठी कोकणच्या या भूमिपुत्रांना न्याय मिळण्यासाठी या सर्वांनीच आपण आता एकत्र येण्याची गरज झालेली आहे. मुळात एक शोकांतिका वाटते की सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव या सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला आहे आणि असं म्हटलं जातं की संपूर्ण एक सेंटर म्हणजे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक केंद्रस्थान असलेलं हा सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.